yawal येथील शिक्षण विभागाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत जिल्हा परिषद शाळांमध्ये नियुक्ती देताना डीटीएड प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना डावलून चक्क I T I व बारावी पास झालेल्या उमेदवारांचीच नियुक्ती केल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन पंचायत समितीत देण्यात आले. येथील पंचायत समितीमध्ये रोहित बाविस्कर व ऐश्वर्या सोनारसह तरुणांनी निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की जिल्हा परिषदच्या एकूण तालुक्यातील एकशे चाळीस शाळांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्ती देण्याकरिता अर्ज मागवण्यात आले होते. यात शाळांमध्ये शिक्षक म्हणून काम करण्यासाठी D T Ed, B Ed अशा तरुण तरुणींनी अर्ज केले होते. दरम्यान नियुक्ती देताना शिक्षण विभागाकडून डीटीएड व बी एड पदवीधर उमेदवारांना डावलून चक्क बारावी पास झालेले तसेच I T I धारक प्रशिक्षणार्थींना शिक्षकपदी नियुक्ती दिली आहे. यातून जे खऱ्या अर्थाने पात्र होते त्यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. तेव्हा या झालेल्या नियुक्त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
माझा मुलगा रोहित रवींद्र बाविस्कर यांना अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून अ, फॉर्म भरला होता. तर त्याच्या याद्या काय तारीख होती,
बारा.
बारा तारखेला याद्या लावण्यात आल्या. त्याच्यानुसार स्थानिक अ, उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल असे गट विकास अधिकारी बोलले होते. मी त्यांना म्हटले की स्थानिक अ, उमेदवारांना तुम्ही प्राधान्य देताय, मग sakaliचा उमेदवार, अ, सिरसरचा उमेदवार sakaliला कसं काय? तर ते आज त्यांना भेटले असता चक्क त्यांना एका दिवसात याद्या बदलवल्या. विचारलं असता काल त्यांना उडवाउडवीचे उत्तरं दिले आणि आज पण त्या बी डी ओ मॅडम आणि शिक-, गट शिक्षण अधिकारी यांना, यांनी आज पण तसेच उडवाउडवीचे उत्तरं दिले. और आणि, अ, ते माझ्याशी बोलले, त्यांना महिलांशी कसं बोलायचं हे त्यांना एवढंसं पण हे नाही अधिकारी असल्यावर. अ, आम्ही त्यांना, मी त्यांना एकच जाब विचारलं, तुम्ही I T I आणि बारावीवाले जी भरती शाळांवरती केले तर ते मुलांचं भविष्य काय? तर ते बोलले की सहा महिन्यासाठीच आहे, सहा महिन्यासाठीच आहे, पण त्या मुलांच्या शिक्षणावर परिणाम काय होईल हे ते विचार नाही करत आहे, कारण की त्यांचं, त्यांची मुलं झेडपीच्या शाळेत शिक्षण नाही घेते ना. हे बी डी ओ मॅडम आणि गट शिक्षण अधिकारी एवढसा पण नाही विचार करत आहे. तर हे कितपत काय खरं आहे यांच्या भरती केलेल्या? अ, आम्ही, अ, आम्ही त्यांना जा विचारण्यात गेलं तर बी डी ओ मॅडम ते महा, अ, स्वयंरोजगार योजनेचा जी आर आम्हाला दाखवून की आम्हाला डी एडवाले, बी एवाले, I T आयवाले आम्ही भरू शकतो हे असं आम-, मला सांगून त्यांना टाळाटाळ करून, अ, हातवारे करून जा निघा. स्थानिकचा उल्लेख कुठे आहे ते दाखवा. तर ती मला बोलली की हिला कार्डे जामनेरला टाका रे, अ, पहाडा तिला, म्हणजे अशा अभद्र भाषेत, अ, बी डी ओ मॅडमनं माझ्याशी संभाषण केलं आहे आणि हातवारे, अ, करून मला बोलले की ते चला निघा निघा आता निघा, पत्राद्वारे कोडगो.
संजू गायकवाड मॅडम यांना मी विचारलं की मॅडम, स्थानिकचा उल्लेख कुठे आहे? तुम्ही म्हणताय की फक्त स्थानिकांना प्राधान्य दिलं आहे, जिथं डी एड बी एडवाले नाही आहे तिथं आम्ही बारावी I T आयवाले यांना भरले. तर मॅडम मला बोलली की हिला गारड्या जामनेरला टाका रे, हिला पाठात जाऊ द्या हिला, तेव्हा समजेल हिला की स्थानिक काय असतं. अभद्र भाषेत त्यांचं माझ्याशी बोलणं होतं आणि हातवारे करून मला म्हणता की चला निघा आता, पत्रद्वारे कळवू.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.